आयडीबीआय बँक व्यवस्थापनानं अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित वेतन करार मार्गी लावण्याची मागणी आयडीबीआय बँक कर्मचारी युनियननं केली आहे. युनियनचे पदाधिकारी रत्नाकर वानखेडे यांनी महानगर न्यूजशी बोलताना बँक कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांची माहिती दिली.
आज ऑल इंडिया आयडीबीआय बँकेच्या वतीने आयडीबीआय बँकेचे पदाधिकारी, मी स्वतः general secretary Ratnakar Wankhede, Maharashtra state bank फेडरेशनच्या general council मीटिंगसाठी अहमदनगरला आलेलो आहोत. आज अहमदनगरच्या या मीटिंगमध्ये general council Maharashtra state bank फेडरेशनची जी जनरल काउन्सिल आहे ती जनरल काउन्सिल येणाऱ्या पुढील बायपार्टेटबद्दल आम्ही आमचा रोडमॅप तयार करणार आहोत आणि त्यानुसार पुढील बायपार्टसाठी बोलणार आहोत. त्याचप्रमाणे मी इथे सांगू इच्छितो की आयडीबीआय बँकेतील कर्मचाऱ्यांसाठी जो 2012पासूनचा वेतन करार आहे तो अजूनही आयडीबीआय बँकेच्या मॅनेजमेंटने दिलेला नाही आणि त्यासाठी आम्ही मागच्या 54 महिन्यापासून लढा देत आहोत, एजिटेशन करत आहोत. आम्ही वेळोवेळी गव्हर्मेंटला आमचा मुद्दा समजून सांगितलेला आहे की आयडीबीआय बँक ही RBIमधून आल्यामुळे आजपर्यंतचे जे 9 बायपार्ट झालेले आहेत त्यामध्ये आम्हाला RBIची जी हाईक मिळालेली आहे 22 ते 24%, परंतु बँकेची कंडिशन बघता आम्ही ती 24% हाईक न मागता आम्ही त्यांना यावेळेस जे पब्लिक सेक्टर बँकला 15% हाईक मिळालेली आहे तीच हाईक आम्ही मागितलेली आहे. परंतु गव्हर्मेंटने सांगितल्यानंतरसुद्धा बँकेच्या मॅनेजमेंटने आम्हाला ती हाईक दिलेली नाही. त्यांचं म्हणणं आहे की आजच्या या दिवसामध्ये आयडीबीआय बँकेला जो NPAचा लॉस झालेला आहे आणि NPAच्या लॉसमुळे जे कॉर्पोरेट लोन आपण NPA म्हणून प्रोव्हिजनिंगसाठी केलेलं आहे त्यामुळे बँकेची परिस्थिती सध्या आपल्याला वेजेस देण्याची नाही आहे. त्यामुळे ते आम्हाला खूपच खूप कमी म्हणजे 8 ते 10% हाईक देत आहे, ज्यावेळेस की पब्लिक सेक्टर बँकेला ऑलरेडी 15% हाईक मिळालेली आहे. आम्ही यासाठी परत लढा उभा करून आपल्या बँकेतील सर्व कर्मचाऱ्यांना, आयडीबीआय बँकेतील कर्मचारी आणि ऑफिसर लोकांना एकत्र करून आम्हाला जे लेजिटिमेट डिमांड आमची 15% आहे त्यासाठी आम्ही परत गव्हर्मेंटला भेटणार आहोत आणि फायनान्स मिनिस्टरला भेटणार आहोत.